तिकीट वाटपावर वर्षा बंगल्यावर चर्चा सुरू आहे, अशी माहिती उदय सामंतांनी दिली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे नेते तयारीला लागलेले आहेत. दरम्यान तिन्ही मुख्य नेत्यांच्या समन्वयाने सध्या संपूर्ण महाराष्ट्रात यात्रा सुरू आहेत. महायुतीचा मोठा आणि पहिला मेळावा हा वीस ऑगस्ट रोजी कोल्हापुरात पार पडणार आहे.
महायुतीचे तीन महाराष्ट्राचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे आहेत, देवेंद्रजी आहेत आणि अजितदादा आहेत. मला असं वाटतं की त्यांच्या समन्वयानं ज्या प्रत्येक पक्षाच्या यात्रा सुरू झालेल्या आहेत. वीस तारखेपासून एक आमची महायुतीची देखील फार मोठी यात्रा कोल्हापूरमधनं सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये तिकीट जाहीर झालेलं आहे, त्याच्याबद्दलची नेते मंडळींची चर्चा झालेली असेल, पण हे सगळं करत असताना तिकीट वाटपाची चर्चा मात्र सुरू झालेली हे नक्की आहे. तीन दिवसापूर्वी रात्री हे तिन्ही नेते वर्षा बंगल्यावर या संदर्भामध्ये चर्चेसाठी बसलेले होते आणि मला असं वाटतं की निवडणुकीच्या तोंडाला तुम्हाला कुठचीही breaking news मिळणार नाही याची दक्षता तिन्ही नेते योग्य पद्धतीने घेतील.